नवनिर्वाचित आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांनी घेतले श्री परमेश्वराचे दर्शन. शहरवासियांनी केले जंगी स्वागत. महायुतीचे नवनिर्वाचित आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांनी विजयश्री प्राप्त केल्यानंतर पहिल्यांदाच हिमायतनगर शहरात आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी करत जेसीबीद्वारे भव्य दिव्य फुलांचा हार, घरोघरी पेढे वाटून कार्यकर्त्यांकडून आणि येथील श्री परमेश्वर ट्रस्टच्या वतीने जंगी स्वागत करण्यात आले. मागील 30 वर्षापासून जनसेवेत कार्यरत असलेले लोकनेते तथा नवनिर्वाचित आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांना hadgaon हिमायतनगर तालुक्यातील सर्व समाजातील लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ नागरिक व सर्वांनी भरभरून मताचे दान देऊन विधानसभेवर पाठवले आहे. त्यानंतर दिनांक 29 रोजी त्यांचा हिमायतनगर वाढोणा नगरीत आगमन झाले. शहरात आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी करत sainath komawar जेसीबीद्वारे भव्यदिव्य फुलांच्या हाराने स्वागत केले. तर भाजपाचे ashish sakwan व त्यांच्या मित्रमंडळींनी घरोघरी पेढे वाटले. महायुतीच्या समर्थक कार्यकर्त्यांकडून आणि तालुक्यातील ग्रामीण भागातून आलेल्या सर्व सरपंच, गावकरी तसेच हिमायतनगर येथील श्री परमेश्वर मंदिर ट्रस्टच्या कमिटीच्या वतीने जंगी स्वागत करून पुढील सेवेच्या कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. येथील जागृत देवस्थान श्री परमेश्वराचे मनोभावे दर्शन घेऊन त्यांनी श्री परमेश्वराचा इतिहास जाणून घेतला. यावेळी त्यांच्याबरोबर महावीरचंद श्री श्री माळ, vivek deshmukh, सेक्रेटरी अनंतराव देवकाते, संचालक लताबाई मुलंगे, संचालक अनिल मादसवार, संचालक विलास वानखेडे, जिल्हा प्रमुख vivek deshmukh, माजी बांधकाम सभापती prataprao deshmukh सरसमकर, hingoli चे जिल्हा परिषद सदस्य चिंतांगराव कदम, माजी जिल्हा परिषद सदस्य लांडगे मामा, माजी जिल्हा परिषद सदस्य सत्यवृत्त ढोले, निराधार समितीचे अध्यक्ष विजय वळसे, दासरी माला दासरी समाजाचे अध्यक्ष मुराहरी यंगलवार, भाजप वैद्यकीय आघाडीचे डॉक्टर प्रसाद डोंगरगावकर, भाजपा जिल्हा सरचिटणीस गजानन तुपतेवार, विकास पाटील देवसरकर, शिवसेना उपजिल्हा प्रमुख राजू पाटील शेलोडकर, शहराध्यक्ष गजानन हरडपकर, तालुकाध्यक्ष अभिषेक लुटे, बाबुराव बोड्डेवार, भाजप विधानसभा अध्यक्ष rambhau surywanshi, वामनराव मिराशे, माजी उपनगराध्यक्ष मोहम्मद जावेद भाई, मुख्तार भाई, अनवर खान, सदाशिव सातव, फेरोज कुरेशी, गजानन चायल, राजेश जाधव, साईनाथ कोमावार, उदय देशपांडे, राम नरवाडे, नाथा पाटील कार्लेकर, शिवसेना अल्पसंख्याक तालुका प्रमुख शेख अफरोज, सुनील चव्हाण, ज्ञानेश्वर पुठ्ठेवार आदींसह हजारो कार्यकर्ते व नागरिकांची उपस्थिती होती.
आज सकाळपासून घरून हिमायतनगरसाठीच निघालो, परंतु रस्त्यात बऱ्याच ठिकाणी मंडळी गुच्छ घेऊन थांबले होते, त्यांचं सुद्धा स्वागत घेतलं आणि आज परमेश्वराचं दर्शन घेऊन परमेश्वर ट्रस्टच्या वतीनं या ट्रस्टचे अध्यक्ष श्री श्रीमाळ यांनी हा सत्कार समारंभ घडवून आणला आणि खरं तर फार मोठी माझ्यावर जबाबदारी पडलेली आहे की 5 वर्षाची संधी नसून 5 वर्षाची फार मोठी जबाबदारी आहे. इथल्या सर्वच समाजाची, गोरगरीब जनतेची सेवा करण्याची संधी माझ्यावर दिलेली आहे. मी प्रामाणिकपणे आपल्या सर्वांच्या समोर सांगू इच्छितो की 5 वर्ष जरी जास्त असले तरी जी संधी मिळाली या संधीचं निश्चितच जनतेसाठी सोनं करीन.
सर, तुम्हाला विधानसभा निवडणुकीमध्ये एकतर्फी बहुमत मिळाला, तरी विरोधी पक्ष म्हणतात की हा बहुमत जनतेनं न दिलेला असून काहीतरी EVM मध्ये घोटाळा करून केलेला आहे, त्याबद्दल काय प्रतिक्रिया सांगणार आहे का?
त्याबद्दल त्यांनीच सांगावं. मी 6 महिन्यापूर्वीच लोकसभेचं इलेक्शन लढवलं होतं, तुम्हाला सुद्धा पत्रकार मंडळींना माहित आहे. लोकसभेला मी लोकसभा तर मग भारतासाठी एखादं स्टेट गेलं तरी चालेल, परंतु लोकसभा ही देशासाठी खूप महत्वाची होती. लोकसभेला मी कसा हरू शकलो 6 महिन्यापूर्वीच, त्यावेळेस का बोलले नाही की EVM मध्ये गोळ आहे म्हणून? त्यांनाच विचारा की आज त्यावेळेस हिमायतनगर मधून आपण मायनसच होतो ना.
सर,
नाही, मंत्रिपदाचा तर विषयच नाही, कारण आपली पहिली टर्म आहे आणि तुम्हालाही माहित आहे पहिल्या टर्मच्या मंडळींना आशा सुद्धा करू नये. जे कोणी मंत्री होतील त्यांना सुद्धा आमच्या शुभेच्छा आहेत. आणि खरं तर हे संधी आहे, ही संधीचं सोनं केलं पाहिजे. मग ते एकदा निवडून आल्याच्या नंतर कुठलाही लोकप्रतिनिधी असो, कोण्याही पार्टीचा असो, त्यांनी जात धर्म वगैरे पार्ट्या हे सगळं विसरून आता खरं तर जनतेची सेवा करण्याची गरज आहे आणि मी ते सुद्धा करेन.
आणि सर, तुमचा जेव्हा प्रचार सुरू होता त्यावेळेस माननीय यूपीचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथजी यांनी बटोगे तो कटोगे असा नारा लावला होता. तर या विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला भरभरून मत दिलेलं आहे, तरी तुम्ही हा मत तुम्हाला मतदान मुस्लिम समाजाने किंवा इतर समाजाने केलेलं आहे असं तुम्हाला वाटते का?
मला सगळ्याच समाजाने मतदान केलेले आहे आणि मी सगळ्या समाजासाठी काम करणार आहे.
कोणाला प्रश्न?
साहेब, आपण
25 वर्षापासून अहोरात्र लोकांच्या सेवेतच असतो आणि ही पदं काय 5 वर्षाचे आहेत, पदं येतात जातात, परंतु जनतेची सेवा मी आज पद आल्यामुळं त्याच्यापेक्षाही जास्त जे काही विकासाचे काम आहेत, सेवा तर आमची चालूच असते, 25 वर्षापासून सेवा आहेच, परंतु जे विकास आहे इथला ज्यांनी कोणी आतापर्यंत लक्ष दिलं नाही, त्यांनी पद हे ऐश आरामासाठी वापरले, हेच पद आम्ही जनतेच्या सेवेसाठी आणि विकास कामासाठी वेळ वापरू, एवढंच या प्रसंगी सांगतो. याच्यानंतर प्रत्येक जिल्हा परिषदच्या सर्कलनी आहे, मग तालुक्याचे सगळे अधिकारी, महावितरणचा असो, त्याच्यानंतर आपल्या तालुक्याचे तहसीलदार, ज्या ज्या समस्या आहे लोकांच्या तिथल्या तिथं सर्कलमध्येच लोकांना तालुक्यावर यायची सुद्धा गरज पडणार नाही, अशा पद्धतीने आम्ही नियोजन करणार आहे.
बरं, दुसरा एक प्रश्न आहे, किंवा होणार का?
नाही, कर्जमाफीचं वचननाम्यामध्ये दिलं आणि त्याचे जे वचननाम्यामध्ये जेवढ्या जेवढ्या गोष्टी दिल्या ते 100% हे महायुतीचं गव्हर्नमेंट पूर्ण करणार, याच्यात कुठलीही शंका नाही. लाडक्या बहिणीने जे मतदान केलं, कालच आमची 61 म्हणजे 57 आणि दुसरे 4 61 लोकांची मुंबईत बैठक झाली मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या सोबत आणि त्या बैठकीमध्ये सुद्धा सांगितलं साहेबांनी की लवकरच हे जे आता 1500 रुपये लाडक्या बहिणीचे दिले त्याच्यात पुन्हा 600 रुपयाची भर टाकू आणि 15 6 2100 रुपये लाडक्या बहिणीची. आणि निरंतर तुम्हाला एक सांगा की केंद्रात ज्यांचं सरकार आहे, केंद्राचाच सगळा पैसा असते ना राज्याला, पण ज्यांचं केंद्राचं सरकार नाही त्यांचं सरकार येऊ नये. ही महाराष्ट्रातली जनता खूप हुशार आहे. जनतेनं महाराष्ट्रातल्या लोकांनी जे मतदान केलं महायुतीला, केंद्रात 5 वर्ष महायुतीचं भाजपाचं गव्हर्नमेंट आहे, त्याच्यामुळेच निश्चितच आपल्याला भर पडणार आहे. जे की आता काल 1492 कोटी रुपये शेतकऱ्यासाठी दिले अतिवृष्टी झालेल्या जिल्ह्यासाठी, आणि जर दुसरं गव्हर्नमेंट इथं असतं तर एवढे पैसे निश्चितच मिळाले नसते, त्यांचा हक्क सुद्धा तेवढा राहिला नसता. म्हणून येणाऱ्या काळामध्ये ज्या काही महाराष्ट्राच्या समस्या आहे, केंद्र सरकार महाराष्ट्राच्या खंबीरपणे पाठीमागे आहे आणि ज्यांचं ज्या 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 वेळेस केंद्रात आणि राज्यात एकाच सरकार असते त्यावेळेस निश्चितच जनतेचा सुद्धा फायदा होते, स्टेटचा सुद्धा फायदा होते. त्या डिपार्टमेंटची बैठक लावणार आहे आणि त्या बैठकीमध्ये जे जे लोकांच्या समस्या आहे त्यांचा मी पहिले आराखडा तयार करणार आहे आणि एक एक मग प्रायोरिटी कशाला द्यायची, आपल्याला आपल्या पदरात काय पाडून घ्यायचं याच्यासाठी मी काम करणार आहे.
साहेब, आपण.